मुलांनो, इयत्ता पहिली, पान नंबर आहे 8, पेज नंबर 8, getting ready. चला, आपण तयार होऊया. याच्यामध्ये बघा, पहिले टी शर्ट दिलेलं आहे, मस्तपैकी सुंदर असं टी शर्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायला पॅन्ट देखील आहे, त्याला विजार म्हणतात. त्याच्यानंतर कॅप आहे, टोपी आहे आपल्याकडं आणि ही टोपी काय आहे, मस्तपैकी छान अशी टोपी देखील आहे. आता तुम्ही बघत असाल, फ्रॉक आहे. त्याच्यानंतर शर्ट दिलेला आहे, शर्टला सदरा देखील म्हणतात. त्याच्यानंतर जॅकेट आहे, त्याच्यानंतर बूट आहे आणि हा काय आहे, पट्टा आहे. अशा पद्धतीचं कपडे, विविध कपडे आहे. त्याच्यामध्ये ही सँडल आहे. त्याच्यानंतर ही आहे शूज. त्याच्यामध्ये खाली जर बघितलं तर टॉप दिलेला आहे, मुलांसाठी टॉप आहे. त्याच्यानंतर हे देखील आहे, शर्ट म्हणतात. आणि शेवटी बघा, मस्तपैकी हेअरबँड देखील आहे. अशा पद्धतीचे शब्द तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी आपण घालतो त्या वस्तूंचं नाव, हे वस्तूला काय म्हणतात हे देखील महत्त्वाचं आहे. तर पुन्हा एकदा बघूया. टी शर्ट, टोपी, frock, shirt, jacket, pant, shoes, belt, sandal, socks, shirt, top, skirt आणि शेवटी आहे हेअरबँड. तर पुढच्या पान नंबरसाठी, पुढच्या परिचयासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पहिलीच्या मुलांनी रेडी राहा. पूर्णपणे आपण भाग 1 शिकवणार आहोत.